मतदारांनो नमस्कार. voters.eci.gov.in या संकेतस्थळावरून नवमतदार नोंदणीचा अर्ज क्रमांक 6 भरण्यासाठी संकेतस्थळावर लॉग इन करून मुख्य पानावरचा अर्ज क्रमांक 6 हा पर्याय निवडा. मग अर्जाच्या पानावर आपल्या सोयीची भाषा निवडा. सुरुवातीच्या टप्प्यात क्रमानं आपलं राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदार क्षेत्र हा तपशील भरा. पुढच्या टप्प्यात आपलं नाव आणि आडनाव हे तपशील भरून नंतर आपलं छायाचित्र जोडा. यानंतरच्या टप्प्यात आपल्या नातेवाईकाचं नातं नमूद करून त्यांचं नाव आणि आडनाव हा तपशील द्या. यानंतर मोबाईल क्रमांक आणि ईमेल आयडी हे तपशील भरा. पुढच्या टप्प्यात आधार कार्डाचा तपशील भरून त्यानंतरच्या टप्प्यात आपलं लिंग नमूद करा आणि त्यानंतर जन्मतारखेची माहिती देऊन वयाचा पुरावा जोडा. नंतरच्या टप्प्यात आपल्या पत्त्याचा तपशील भरून त्याचा पुरावा जोडा आणि पुढच्या टप्प्यात आपण दिव्यांग असू तर त्याविषयीची माहिती भरा. यानंतर मतदार यादीत असलेल्या कुटुंबातल्या सदस्याचं नाव आणि मतदार ओळखपत्र क्रमांक द्या. यानंतर आलेल्या घोषणापत्रात जन्माचं ठिकाण आणि दिलेल्या पत्त्यावर कधीपासून राहत आहोत ती तारीख आणि मग अर्ज भरायचं ठिकाण आणि दिलेला कॅप्चा भरून पुरवावलोकन या बटनावर क्लिक करा. मग समोर आलेलं अर्जाचं प्रारूप तपासून सादर म्हणजे सबमिट आणि नंतर एस हे बटन दाबून अर्ज दाखल करा आणि त्याच्या संदर्भ क्रमांकाची नोंद करा. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.